नमस्कार मंडळी, यूट्यूबचे म्हणणे आहे की एकच कंटेंट वापरा किंवा एकच कॅटेगरी वापरा आणि मला हे योग्य वाटले, म्हणून मी आजपासून माझ्या जात्यावरच्या ओव्या आणि मराठी भक्तिगीते यांचे व्हिडिओ टाकायचे बंद करणार आहे आणि फक्त कवितेचेच व्हिडिओ टाकणार आहे. हे यूट्यूबने आणि माझ्या सबस्क्रायबरने कृपया समजावून घ्यावे असे मला वाटते. आत्तापर्यंत माझे व्हिडिओ 2 लाखाच्या वर लोकांनी बघितले आणि ते तुमच्या सपोर्टमुळे, तुम्ही खूप सपोर्ट केला, त्यामुळे मी तुमची आभारी आहे. यापुढेही माझ्या कवितेला असाच सपोर्ट कराल, प्रतिसाद द्याल अशी आशा करते. आणि माझे व्हिडिओ रोजच्या वेळेत म्हणजे सायंकाळी 5 ते 6 या वेळेत येत राहतील. चला तर मग आज मी एक कविता म्हणून दाखवते. कवितेचे नाव आहे श्री गणेशाचे आगमन. श्री गणेशाच्या आगमनाची केली तयारी, मोरया मोरया म्हणत घेऊन डोक्यावरी. भाद्रपदात गणेश चतुर्थीला आणले घरी, चौरंग मांडला बाप्पाला बसविले त्यावरी. वस्त्र पांघरून टाकले खांद्यावरी, डोक्यावर घातला मुकुट सोनेरी. गळ्यात कंठी मोत्यांची, बाप्पाला आवडे जुडी दुर्वांची. माळ घातली जास्वंद लाल फुलांची. फुला फळांची केली सजावट, दीपवातीचा प्रकाश पडला दाट. पुढे मांडून ठेवले मोदकाचे ताट. हे गणराया, हात जोडिते तुला आता, तूच सगळ्या दिनांचा दुःख हरता. सृष्टीचे निवारण कर तू सुखकर्ता, सृष्टीचे निवारण कर तू सुखकर्ता. तर आजची कविता कशी वाटली प्लीज सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.